नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉग चॅनलमध्ये. आणि आज आम्ही आलो आहे गांधारपालेला लेणी बघण्यासाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी पण. तर चला जाऊया लेणी बघण्यासाठी.
Continue on National Highway sixty-six.
आता आम्ही तिथून आतमध्ये आलो आहे. तर बबल्याने गाडी बिडी पार्क केली आहे मस्त. हे दिसतंय समोरच जाण्यासाठी रोड आहे, तिकडे पायंड्या वगैरे आहेत. तर आम्ही आता निघतो त्या साईडला जाण्यासाठी. बबला जाऊया ना.
तुम्हाला काय घेतलेच का व्हिडिओ मध्ये? मी काय करत होतो घेतले?
हे पहा मित्रांनो, आम्ही या साईडनी आता आतमध्ये निघालो आहे. इथून ह्या मस्त पायंड्या आहेत या साईडनी, बघण्यासारखं एवढं भारी आहे ना इथे. म्हणजे कपल्स वगैरे येतात, कपल्स तर येतात येतात कॉलेजची मुलं पण ह्या साईडला येतात इकडे.
मीच फक्त आलो नाही.
आणि बबल्या बोलतो मी फक्त आलोय नाही जोडीदाराला घेऊन इकडे. हे पहा एवढा सुंदर पायंड्या बिंड्या या साईडला बनवलं ना. हे सर्व गांधारपाले लेखणीतील बौद्ध स्तूप हे सर्व वरती आहे, आपल्याला बघण्यासाठी भेटणार आहे तिथे वरती. दाखवतो सर्व मस्त बौद्ध लेणी.
तुमची पेंडी कापली. सगळी म्हणतात आबूला एवढं दम लागतो.
बघताय सर्व एकदम एन्जॉय करतात. या साईडला मस्त फोटो बिटो काढतायत. या साईडला आम्ही एवढा वरती आलेलो आता चालत चालत. बबल्या बोलते तेवढा हापवतेस का, चढायला खूप जास्त आहे या साईडने, पूर्ण चढण चढण्यासारख्या स्टीड आहे वरती. पहा आपण जवळ आलो आता, पोहोचूया थोड्या वेळाने. सर्व इथं आलेले आहेत फिरण्यासाठी. भाई स्टॅमिना भाई खतरनाक सीड आहेत चढण्यासाठी. आता
सवय आहे.
आम्ही आता वरती आलो या साईडला, तरी पण अजून चढायचं आहे, त्या साईडला जायचं आम्हाला. जवळ आलो आहे.
एवढंच आहे की.
हे पहा मित्रांनो, आम्ही इथे आलो आहे थोडासा जवळ. पहिल्याच इथे हे एवढं शानदार आहे इथे मस्त. ते आतमध्ये पण आहे, पण इथे लॉक लावलं आहे, अलाउड नाही होतं, बंद करून ठेवलं या टायमाला. इथे लॉक लावून ठेवलं इथे. हे बघा दरवाजा वगैरे लॉक आहे तिथे, दाखवतो तुम्हाला. इथे लॉक लावला आहे, हे बघा.
बाकी एवढं छान वाटतं ना इकडे. पुढे पुढे चालू आणि यांना लेणी दाखवू. हे पहा, हे पहा, एवढं थंड वाटतं ना इकडे, कारण की पाणी वगैरे चालू आहे मस्त. हे बघा काय बोलतीय पब्लिक. सो ह्या साईडने सीधा पाणी बाहेर. पण हे बघा एवढं भारी वाटतंय. हा एंट्री गेट आहे इथून स्टार्टिंगचाच. हे पहा किती सुंदर. मग कसं वाटतंय लेणी गांधारपाळीची, है ना, खतरनाक. बघा बघण्यासारखी एवढी भारी लेणी आहे नाही. कधी पण या महाडच्या इकडे गांधारपाळे जवळ तर दहा मिनटं पाच मिनटं लागतील तुम्हाला येण्यासाठी. तर मित्रांनो हा इतिहास तो आपल्याला सांगतोय की तिथे पुढे एक साईडला रस्ता थोडा हे तुटला बिटलेला आहे, तिथं बंद केलं जाण्यासाठी. पण हे काय काय भाग आहे ते तुम्हाला दाखवतो इथून लांबूनच. हे पहा इथून एवढं छान आहे ना बघण्यासाठी. भरपूर जागेला लॉक आहे इकडे, कारण की बंद करून ठेवले. खूप पोरं मुली असे सर्व येतात ना या साईडला, म्हणून ते सर्व लॉक करून ठेवले त्या लोकांनी. या साईडला जो हा दादा आहे ना इथेच असतो, कोणाला जाऊन वगैरे देत नाही. हे पहा, हे जे आपण मगाशी त्या पोस्टरमध्ये तुम्हाला दाखवलं ना तिथे ते वाला आहे. इकडे इकडे सर्व. हे पहा, बाकी तुम्हाला पुढे दाखवतो रस्ता वगैरे कुठे बंद झाला आहे काय. हे बघा या साईडने कुठे ते ब्रिज जातोय वरती. तो दादा बोलला की या साईडने रस्ता बंद आहे पुढे. बघूया कुठे रस्ता बंद आहे, तिथपर्यंत तुम्हाला दाखवतो. पुढचा काय दाखवू शकत नाही कारण की ते बंद आहे त्या साईडला. कुठपर्यंत रस्ता बघू दे. पण तुम्ही लोक या साईडला येऊ शकता, कारण की फोटोग्राफीसाठी वगैरे हे ठिकाण एवढं छान आहे, थंड ठिकाण एकदम मस्त बघण्यासारखे आहे. थोडंफार फोटोग्राफीसाठी वगैरे चांगलं आहे. बाहेर या साईडला व्ह्यू पण छान आहे, या साईडला मस्त हिरवळ हिरवळ सर्व मस्त एकदम. आणि कडा भागीली जागेवरती आहे, त्यामुळे अजून भारी वाटते ही लेणी बघण्यासारखी. बाकी हे तुम्ही खाली बघता सर्व मस्त हायवे वगैरे या साईडने एकदम व्ह्यू भारी आहे. फोटोग्राफीसाठी भरपूर जण या साईडला येतात, कपल्स आणि बाकी सर्व फ्रेंड्स लोक यासाठी फिरण्यासाठी भरपूर येतात. भाई तर आपला चढत चालला आहे पुढे पुढे. बघूया आता रोड कुठे संपला आणि काय. हे पहा, हे सर्व पडलं या साईडला, खूप जुनं आहे ना त्यामुळे एकदम पडलं सगळं या साईडला. हे पहा जुनं सर्व पूल वगैरे हे सर्व जुनं आहे. चिकट पण खूप झालं आहे, कोण जास्ती वॉक आणि ह्या साईडला सर्व बंद आहे ना त्यामुळे. हे पहा इकडे रस्ता तुटला आहे, तो दादा एकदम बरोबर बोलला आहे. हे पहा तुटला इथे रस्ता.
हे बघा, इथून जायला रस्ता नाही आहे वाटतं ना, इथून वरती आहे, पण तिथे ते कोसळलं आहे, त्यामुळे इथून आपण जाऊच नाही शकत पुढे त्या साईडला, तिथं बंद आहे.
तुम्ही वरती आहे ना, तिथे बंद उचललंय तिथे बंदच केलं.
त्यामुळे ते एवढं दाखवतो जेवढं आलं त्याप्रमाणे. पण तुम्ही या फिरायला, फोटोग्राफीसाठी वगैरे ही लेणी खूप छान आहे. वरती बघण्यासाठी जेव्हा पण रिपेअर वगैरे सर्व होईल इकडे तेव्हा तुम्ही येऊन बघून जाऊ शकता. या साईडला खूप भारी आहे व्ह्यू. हे पहा इकडे असे जवळपासचे एरिया वगैरे आम्ही तुम्हाला दाखवत राहणार आहोत. मी तर बोलू मित्रांनो, अशा जागेवरती फिरण्यासाठी या मित्रांसोबत, फॅमिलीसोबत ह्या अशा गोष्टी बघणे ना खूप बरं आहे. आपल्या आजूबाजूला अशा गोष्टी असून पण आपण न बघणं हे चुकीचं आहे. लांब लांबची माणसं या साईडला बघण्यासाठी येतात आणि आपण जवळ असूनसुद्धा येत नाही आहे, तर आपल्याला येणं भागच आहे. या साईडला बघणं एवढं छान आहे ना. नंतर ते तो बोलला की रिपेअर वगैरे होणार आहे, नंतर चालू होईल ते सर्व. पण हे बघा एवढं छान वाटतं ना या साईडला, मस्त एकदम भारी. बाकी दाखवतो तुम्हाला अजून काय बघण्यासारखे असेल पुढे, तर चला. हे पहा मित्रांनो, एवढं छान हे लेणी बघण्यासाठी नक्की या. तर वरती जायला रस्ता, वरती पण बघण्यासारखं भरपूर काय होतं, पण तिथे बोललो तुम्हाला रस्ता तुटला आहे थोडासा, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला. बाकी बनल्यानंतर तुम्ही सर्वे पण या, सर्वे या, सर्वे या. पहा भाईला फोटोग्राफी करायची इकडे, त्यामुळे थोडे फोटो बिटो काढतोय आणि जाताना आम्ही दाखवणार काय असेल नसेल तर. बाकी बघूया पुढे. हे पहा समोर आलो आहे, हे बघा बोललो ना बघण्यासारखं एवढं भारी आहे ना. वरती गेले असते तर अजून मजा आली असती, पण ते बंद आहे त्यामुळे. बाकी भाई तर गेला वरती, दाखवतोय बघा. या साईडला बसलेत ते मस्त, पण लॉक आहे सर्वीकडे, आतमध्ये बघण्यासाठी आहे पण लॉक आहे सर्व. हे पहा सर्व जुने आहे आणि जुनं हे सोनं आहे, तुम्हाला माहिती आहे ना. त्या साईडला पण आहे काहीतरी मस्त. साईडनी आम्ही आतमध्ये आलो या साईडला थोडंसं दाखवण्यासाठी. या साईडला सर्वीकडे लॉक आहे सर्वीकडे. आणि हे दोन भाऊ कॉलेज बंक करून इकडे बसण्यासाठी आले. त्या साईडला आतमध्ये काय एवढं माहिती नाही. थांब देतो एक मिनिट, मला इकडे दाखवू दे. आम्ही निघालोय गांधारपाळे लेणी इथून बघून पूर्ण निघालो, दाखवली तुम्हाला. आता या साईडने आम्ही आता परत खाली उतरून आम्ही आता घरी चाललो आहे. इथेच आम्ही आमचा ब्लॉग संपवतोय. लाईक, शेअर, सबस्क्राईब, धन्यवाद. असंच बघत राहा आमचे ब्लॉग आणि जुळून राहा आमच्यासोबत. बाकी जय भवानी, जय शिवाजी, धन्यवाद.